नमस्कार, आज आपण अगदी घरच्या साहित्यामध्ये कोणालाही सहज जमतील असे गूळ आणि भोपळ्याचे मस्त खुसखुशीत असे घारगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे भोपळ्याचे घारगे दहा ते पंधरा दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. मुलांना मधल्या वेळात खाऊ म्हणून किंवा प्रवासासाठी देखील तुम्ही हे घारगे घेऊन जाऊ शकता. तर भोपळा न शिजवता त्यापासून पौष्टिक घारगे कसे बनवायचे ते बघूयात. यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करायला विसरू नका. सर्वात आधी इथं मी पावशेर लाल भोपळा घेतलेला आहे. आता या भोपळ्याच्या वरच्या बिया आणि पाठीचं सर्व साल काढून घेतलं. आपण हा भोपळा न शिजवता किसून घेणार आहोत, त्यामुळे या पद्धतीने इथे मी या सर्व फोडी करून घेतल्या. आता किसणीच्या साहाय्याने हा भोपळा आपण किसून घेऊयात. तर जास्त बारीक किसणीचा वापर न करता थोडीशी जाडसर या पद्धतीने आपण हा सर्व भोपळा किसून घेणार आहोत. तर थोडासा जाडसर या पद्धतीने भोपळा किसून घेतला तर पुरी खाताना भोपळ्याचे जे कण असतात ते दाताखाली आले की ते खायला छान वाटतात. तुम्ही या ठिकाणी लहान किंवा मीडियम साईजच्या किसणीचा देखील वापर करू शकता. तर या पद्धतीने मी सर्व भोपळा व्यवस्थित असा किसून घेतला. तर तुम्ही बघू शकता अगदी छान लांब लांब असा इथं भोपळ्याचा किस आपला तयार झालेला आहे. आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. आता हे घातलेलं तूप आपण व्यवस्थित असं गरम करून घेऊयात. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण किसून घेतलेला सर्व भोपळा घालून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी वाटीने मोजून बरोबर दोन वाटी इथं आपल्या भोपळ्याचा किस भरलेला आहे. आता हा किस आपण लो टू मीडियम आचेवरती तीन ते चार मिनिट छान असा परतून घेऊयात, जेणेकरून भोपळ्याचा कच्चा वास निघून जाईल. भोपळ्याचा किस असा वाटीने मोजून घेतला की यामध्ये आपल्याला गुळाचं प्रमाण देखील अगदी व्यवस्थित असं घालता येतं. तीन ते चार मिनिट हा किस व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊयात. तर दोन वाटी भोपळ्याच्या किसासाठी आपण इथं एक वाटी बारीक चिरलेला गूळ वापरलेला आहे. जर तुम्हाला पुऱ्या जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही यामध्ये गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, पण मी आत्ता हे घातलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामुळे आपले घारगे जास्त गोड किंवा जास्त सपक देखील लागणार नाहीत. तर हा घातलेला सर्व गूळ आपण या भोपळ्याच्या किसाबरोबर व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. इथं आपल्याला गुळाचं पाणी तयार झालं की गॅस बंद करून घ्यायचं आहे. म्हणजेच यामध्ये असणारे गुळाचे खडे पूर्णपणे विरघळले की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. त्याआधी यामध्ये आपण एक चमचा क्रश करून घेतलेली बडीशेपची पावडर घालणार आहोत. त्याचबरोबर चिमूटभर मीठ घालून घेऊयात आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेणार आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव अजूनही वाढते, त्यामुळे आपण यामध्ये थोडासा मिठाचा वापर केलेला आहे.
तर आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि सर्व घातलेले जिन्नस एक ते दोन मिनिट छान परतून गॅस आपण बंद करून घेणार आहोत. आता हे तयार केलेलं मिश्रण मी एका ताटामध्ये थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी देखील दिसत आहे. तर याच सर्व मिश्रणामध्ये आपण पीठ घालून याचा घट्ट असा गोळा तयार करणार आहोत. यामध्ये आपण एक्स्ट्राचं पाणी वापरणार नाही. तर मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये मी सुरुवातीला एक वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं दीड वाटी गव्हाचं पीठ घालून घेते. गव्हाचं पीठ आपल्याला लागेल त्या पद्धतीने इथं आपण वापरणार आहोत. एकदम गव्हाचं पीठ न घालता जसं लागेल तसं आपण यामध्ये घालून याचा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत, मळून घेणार आहोत. तर घातलेलं गव्हाचं पीठ या मिश्रणाबरोबर व्यवस्थित दाबून असं मळून घेऊयात. तर इथं मला पीठ थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे राहिलेलं अर्धा वाटी पीठ देखील मी यामध्ये घालून घेतलं. आता हे सर्व पीठ व्यवस्थित दाबून असं मळून घेऊन याचा आपण घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. तर या ठिकाणी गव्हाच्या पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील होऊ शकतं. तयार केलेल्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ घालून आपण याचा घट्टसर या पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून झाल्यानंतर लगेचच आपण या पिठाच्या पुऱ्यात लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहिजे तर पाच ते दहा मिनिट हे पीठ झाकून देखील ठेवू शकता. मळलेल्या पिठामधून पिठाची थोडीशी गोळी घेऊयात आणि त्याची या पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, पुरी लाटताना ती पुरी जास्त पातळ किंवा जास्त जाड देखील न ठेवायची नाही. मीडियम आकाराची इथं आपण पुरी लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण पुरी सर्व लाटून घेणार आहोत. जर पुरीला जास्त पीठ लागलं असेल तर ते पीठ आपण या पद्धतीने झाडून काढूयात. असं केल्यामुळे तेलामध्ये आपण जेव्हा पुरी टाकतो तेव्हा तेल जास्त काळपट होत नाही किंवा पुरीला लागलेलं एक्स्ट्राचं पीठ तेलामध्ये जळत नाही. तर या पद्धतीनेच मी सर्व पुऱ्या लाटून घेते. दुसरीकडे तेल छान कडकडीत असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण लाटून ठेवलेली पुरी एक एक करून घालून घेऊयात आणि ती छान हाय फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पुरी तळताना गॅसची फ्लेम कुठेही लो किंवा मीडियम ठेवायची नाही. हाय फ्लेमवरतीच दोन्ही साईडनी आपण या सर्व पुऱ्या छान गोल्डन कलरवरती तळून घेऊयात. खालची पुरीची साईड छान गोल्डन कलरवरती तळल्यानंतर याची दुसरी साईड देखील तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त सोनेरी रंगावरती इथं आपली पुरी बनवून तयार झालेली आहे. तर राहिलेल्या सर्व पुऱ्या देखील मी याच पद्धतीने तळून घेते. जर पुरी तळताना तुम्ही ती पुरी लो फ्लेमवरती तळली तर पुरी जास्त तेलकट होऊ शकते, त्यामुळे लक्षात ठेवा पुरी आपल्याला हाय फ्लेमवरतीच छान तळून घ्यायची आहे.
या पद्धतीने सर्व पुऱ्या छान अशा तळून घेतल्या. तर इथं आपले गूळ, भोपळा आणि गव्हाच्या पिठाचे मस्त खुसखुशीत असे भोपळ्याचे घारगे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही याचा कलर बघू शकता, अगदी मस्त टम्म अशी इथं आपली ही पुरी फुगलेली आहे. त्याचबरोबर कमी तेलकट देखील तयार झालेली आहे. बरोबर हे भोपळ्याचे घारगे खायला देखील अगदी अप्रतिम असे लागतात. तर हे भोपळ्याचे घारगे तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान छान व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.